नाव रमेश भीमाशंकर बचाटे, राहणार काळेगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. मी स्वामी समर्थाच्या दिंडीत जायच्या अगोदर 14 क्वार्टर दारू पियत होतो. ह्यांच्या सानिध्यात राहिल्यापासून आज 17 वर्ष झालं मी दारू सोडून, आज थेंब बी नाही. अशा प्रकारचा माझा स्वामी समर्थाचा अनुभव आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही काय
वर्षाला वर्षाला तुम्ही जी काय पालख्या किती जीव घालता अक्कलकोटला जाणाऱ्या, पायी दिंड्या जाणाऱ्याला पालख्या?
जाणाऱ्या 3 दिंड्या आहेत.
3 दिंड्याला तुम्ही वर्षाला अन्नदान करता.
आता 3 दिंड्यापैकी एक त्यांची प्रभूची आहे.
हा, असू दे, असू दे, ती तुमच्या ह्याच्यात आली खाली, तुमच्या ह्याच्या खाली आली समजा. एक एक श्रीखंडेची आली, एक ह्याची आली, एक गोवर्धनची आली आणि एक त्यांची हे आली. तर ह्या पालख्याला जीव घालता. मग आता मध्यान 2 महिन्याखाली तुमचं जे काय काम झालं ते काम कसं झालं, स्वामींनी कशी तुमची इच्छापूर्ती केली ती सांगा.
स्वामींनी इच्छा कशी पूर्ण केली की मी अगोदर सांगितलं, माझं एक काम होतं मोठं, ते काम व्हायच्या अगोदर मी बोललो होतो स्वामीला, मी दर गुरुवारी येईन आणि ज्या दिवशी माझं काम होईल त्या दिवसापासून माझ्या मनावर जेव्हा जेव्हा येऊ वाटेल तेव्हा येईन असं. तर स्वामींनी माझं ते काम पूर्ण केलं.
किती दिवसात पूर्ण केलं?
एक लागलं असेल 2 महिने.
2 महिन्यामध्ये तुम्ही कंटिन्यू वारी स्वामीला बोलल्याप्रमाणे दर गुरुवारी वारी केली आणि जवळपास 8 ते 9 वाऱ्यामध्ये तुमचं काम झालं, पूर्ण झालं.
केली. दर गुरुवारी. पूर्ण झालं.
मग स्वामींनी तुम्हाला आशीर्वाद दिला.
दिला.
आणि त्याच्यानंतर तुम्ही असं बोलला होता की बाबा नंतर मनात आलं की मी अक्कलकोटला जाईन, म्हणजे स्वामी दर्शनासाठी.
आज सुद्धा मला संध्याकाळी 6 जर वाजले तर मला वाटलं की जावं, तर मी कुणाचा न विचार करता सरळ घेऊन निघून जातो.
हा हा या याच्यातून एवढंच एक सांगायचा विषय आहे, स्वामी समर्थ जिवंत अनुभव कसे देतात. एका व्यसनाधीन 14 कटर पिणाऱ्या व्यक्तीला जर पूर्ण आज दारूबंदी जर झाली, 4-4 गायछापच्या पुड्या खाणाऱ्या व्यक्तीची पूर्ण गायछाप बंद झाली आणि आज तो व्यक्ती स्वामी मार्गात आला आणि स्वामी मार्गात येऊन फक्त 2 महिन्यात त्यांनी जी काही इच्छा पूर्ण केली, त्यांची मोठं एक काम होतं, 2 महिन्यात त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. स्वामींचा असाच आशीर्वाद अखंड भक्तांना मिळत राहो यासाठी सर्व स्वामी भक्तांनी या मार्गात यावं, पालखीमध्ये यावं, पायी दिंडीमध्ये आणि स्वामी सेवेमध्ये रममाण व्हावं आणि आपल्या इच्छा पूर्ण करून घ्यावा. धन्यवाद, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हे फिरवून असं रथाकडून फिरवून घे, रथाला चारी बाजून फिरवून घे, रथाला चारी बाजून फिरवून घ्या.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
चला, घ्या.
टाइम नाही झाला. पुढले रान ओढायचे.
या, चला, घ्या, घ्या.